आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा आगारामध्ये नवीन पाच एस टी गाड्या प्रवाशांच्या सेवेत दाखल. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते एस टींचे पूजन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा आगारामध्ये अनेक गाड्या कायम नादुरुस्त राहत असल्यानं प्रवाशांना प्रवास करताना अनेक संकटांना सामोरे जावे लागत होते. लांब पल्ल्याच्या गाड्या प्रवासादरम्यान मध्येच बंद पडत होत्या. काही गाड्या कायम कार्यशाळेमध्ये दुरुस्तीसाठी उभ्या असायच्या. यामुळे अनेक मार्गाच्या गाड्या ऐनवेळी रद्द कराव्या लागत होत्या. परिणामी प्रवाशांच्या रोषाला आगारास सामोरे जावे लागत होते. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आमदार विक्रम पाचपुते यांनी नवीन एस टी गाड्यांसाठी पाठपुरावा केला होता. आज आज या गोष्टीत यश आले. नवीन पाच गाड्या श्रीगोंदा आगारास प्राप्त झाल्या असून प्रवाशांच्या सेवेत त्या दाखल झाल्या आहेत. आज सकाळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गाड्यांची पूजा करण्यात आली. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना माजी मंत्री बबनराव पाचपुते म्हणाले,
बऱ्याच दिवसाची मागणी होती एस टीची, एस टी मिळत नव्हत्या आणि यावेळेस आपल्याला दहा एस टी मंजूर केल्यात, पाच पोहोचल्यात, पाच पोहोचणार. तालुक्यातले रस्ते खूप चांगले झाल्यामुळे ड्रायव्हरला त्रास कमी होतो. त्यामुळे लोकांच्या हितासाठी हे काम करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारचं मनापासून धन्यवाद, आभारी.
आपल्याला आता आलेले आहेत तर नगरला गेलं की पुन्हा दुसरं
आपल्या पाच अधिक पाच आपल्याला नव्या मिळणार आहेत, दहा गाड्या.
श्रीगोंदा आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक करपे यांनी यावेळी माहिती दिली.
सध्या श्रीगोंदा आगारामध्ये अशोक लेलँड कंपनीच्या दहा बसेस येणं बाकी येणं होत्या, त्यातून सध्या पाच आपल्या ताब्यात ताब्यात भेटलेले आहे. त्यांचं आमदार साहेबांच्या हस्ते आजचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या सर्व बसेस लॉंग रूटला पाठव वापरण्यात येणार आहे. त्यानुसार नवीन बसेस असल्यामुळे आपल्या श्रीगोंदा आगाराला उत्पन्न अतिशय भेटण्याची इच्छा मान्य करू शकतो, भेट भेटण्याची इच्छा करू शकतो आणि त्या वेळेसवरती आपला श्रीगोंदा आगार हा नफ्यात येण्याची शक शक्यता नाकारता येत नाही.
आतापर्यंत झालेल्या गाड्या आल्या तर इतर डेपोमध्ये गेलेल्या आहेत.
हा
मग आता ह्या आलेल्या त्या आपल्याला दहा गाड्या मिळाल्या, मग आता ह्या पाच आहेत, शेतकरी आपला राहणार आहे.
हो हो आपल्याला राहणार आहे, कारण सर्व डेपोंना पाच पाच दहा दहा गाड्या दिलेल्या आहेत, त्यामुळे आपली कोणतीही बस या त्या आगारातून दुसऱ्या आगारात ट्रान्सफर होणार नाही याची खात्री.
आणि ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये ट्रेनिंग लागते ड्रायव्हरला,
हो सध्या हा सध्या आपल्याकडे सर्व चालकांना अशोक लेलँड गाड्यांचे ट्रेनिंग ऑलरेडी पहिले भेटलेले आहे आणि त्यातून सध्या आपण काही चालकांना ज्यांना भेटले नाही त्यांना चालकांना ट्रेनिंग देण्याची हे करू शकतो, ट्रेनिंग.
काय सांगू? अर्धा तासाला पहिल्या गाड्या आहेत, परंतु आता त्या गाड्या कमी झालेल्या आहेत, पुन्हा आपण सुरू करणार आहोत.
हा हो आपल्याला सर्व हा नगर आपल्याला गाड्या भेटलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपण सध्या अर्ध्या तासाच्या फ्रिक्वेन्सीवरती नगरला बसेस वापरण्याची हे करू शकतो, कारण पहिले आपल्या गाड्या कमी होत्या त्यामुळे थोडा आपल्याला प्रॉब्लेम आलेला होता.
नागरिकांची मागणी आहे. या गाड्या गाड्या डेपोमध्ये किती झाल्या
त्या गाड्या धरून आता सध्या आपल्याकडे त्रेप त्रेसष्ट गाड्या झालेल्या आहेत.
आणि आपल्या अपेक्षा किती आहे?
अपेक्षा आपल्याकडे पा पासष्ट गाड्यांची अपेक्षा होती, प्लस त्याच्यातून आपल्या गाड्या काही स्क्रॅप होणार आहेत, त्या अनुषंगाने जरी आपल्याला पाच गाड्या भेटल्या तरी सरासरी आपल्या पासष्ट गाड्या आपल्याकडे होत, कारण गाड्या गाड्याची पहिले लाईफ संपलेली होती, स्क्रॅप होत चाललेले आहेत. आता मला आता सध्या दोन गाड्या स्क्रॅपसाठी गेलेल्या आहेत.
आज या कार्यक्रमाच्या वेळी भाजपाचे श्रीगोंदा मंडलाध्यक्ष धनराज कोथिंबरे, नगरसेवक संग्राम घोडके, संजय खेतमाळीस, दीपक शिंदे, अशोक खेंडके, शिवाजी खेतमाळीस, शहाजी खेतमाळीस, माजी तालुका अध्यक्ष संदीप नागवडे, नंदू लाडाने, रमेश लाडाने, पोपट खेतमाळीस, महावीर पटवा यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीगोंदा आगाराचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खुद्द माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व आगाराचे अधिकारी यांनी नव्या गाडीमध्ये प्रवास करत श्रीगोंदा शहरातून प्रवासाचा आनंद घेतला. सध्या पाच गाड्या आल्या असल्या तरी अजून पाच गाड्या येणार असल्याचं पाचपुते यांनी सांगितलं. नवीन गाड्यांची भर पडल्यानं प्रवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.